इयत्ता 6वी, विषय विज्ञान, पाठ 6वा, पदार्थ आपल्या वापरातील. पदार्थ आणि वस्तू. या वस्तू कशापासून बनवलेल्या आहेत सांगा बरं.
या वस्तू लाकूड, लोखंड आणि प्लास्टिक पासून बनवलेल्या आहेत.
प्लास्टिकच्या आणखी काही वस्तूंची नावे मला सांगा.
खेळणी, पाण्याची बादली, मग, प्लास्टिकची फुलं, पाण्याची बाटली, टिफिन बॉक्स, प्लास्टिकच्या पिशव्या.
तुमच्या रोजच्या पाहण्यातील लोखंडाच्या वस्तू कोणत्या?
दरवाजाचे टाळे, खिळे, खिडकीचे दांडे, दरवाजा, कपाट.
आणि लाकडाच्या कोणत्या वस्तू आपण पाहतो?
टेबल, खुर्ची, दरवाजा, शोभेच्या वस्तू, पोळपाट लाटणं.
पदार्थ म्हणजे लोखंड, ॲल्युमिनियम, प्लास्टिक, लाकूड हे खूप लहान लहान कणांपासून बनलेले असतात आणि वस्तू या पदार्थांच्या बनलेल्या असतात. प्रत्येक वस्तूला विशिष्ट आकार, रचना तसेच मजबूतपणा असतो. त्यावरूनच आपण ती वस्तू कोणती आहे ते ओळखतो. जसे प्लास्टिक हे सगळ्यात हलकं असतं, तर लाकूड हे त्याही पेक्षा जड असतं आणि लोखंड सर्वात जास्त जड असते. याचाच अर्थ पदार्थांच्या गुणधर्मावरून योग्य ती वस्तू बनवण्यासाठी आपण त्यांचा वापर करतो. म्हणूनच लोखंडापासून किंवा प्लास्टिकपासून बनणारे पदार्थ हे वेगवेगळे असतात. एकाच पदार्थापासून कधीही सर्व वस्तू बनू शकत नाहीत, मात्र एकाच पदार्थापासून काहीच वस्तू बनू शकतात. सांगा पाहू, कापसापासून कोणकोणत्या वस्तू बनवल्या जातात?
साडी, शाळेचा ड्रेस, चादरी, पडदे, टॉवेल, रुमाल, गादी, उशी, बँडेज, मेडिकल कापूस, दिव्याच्या वाती, दोरा.
कोणत्या वस्तू लोखंडापासून आणि कोणत्या वस्तू ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असतात?
तवा, सळई, कढई, कपाट, फ्रीज, वॉशिंग मशीन, विजेचा खांब या लोखंडापासून बनवलेल्या असतात. वीजवाहक तारा, स्वयंपाकघरातील भांडी, दरवाजाच्या कड्या, हँडल्स या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असतात.
याचाच अर्थ आपण वरील सर्व उदाहरणावरून पाहिले की एकाच पदार्थापासून अनेक प्रकारच्या, अनेक आकाराच्या वस्तू तयार करता येतात, कारण त्या वस्तू बनवण्याचे गुणधर्म त्या पदार्थात असतात. वेगवेगळ्या पदार्थांच्या गुणधर्मांचा अभ्यास केला असता आपल्याला असे दिसून येईल की आपल्याला पदार्थांचे नैसर्गिक पदार्थ व मानवनिर्मित पदार्थ अशा दोन गटात वर्गीकरण करता येईल.
चामडे, ताग, लोकर, कापूस या दोन गटातील पदार्थांमध्ये काय फरक आहे?
बाई, चामडे आणि लोकर हे प्राण्यांपासून मिळते, तर ताग आणि कापूस हे झाडांपासून मिळतात.
बरोबर. म्हणजेच जे पदार्थ प्राण्यांपासून मिळतात त्यांना प्राणीजन्य पदार्थ असे म्हणतात. तसेच जे पदार्थ वनस्पतींपासून मिळतात त्यांना वनस्पतीजन्य पदार्थ असे म्हणतात. मग पाणी, माती आणि हवा हे कशापासून मिळतात?
हे पदार्थ निसर्गातून मिळतात.
नैसर्गिक पदार्थ व मानवनिर्मित पदार्थ. नैसर्गिक पदार्थ. निसर्गातून मिळणाऱ्या पदार्थांना नैसर्गिक पदार्थ असे म्हणतात. मग सांगा बरं, अशा आणखी कोणकोणत्या वस्तू आपल्याला निसर्गामधून मिळतात?
फळे, फुले, भाज्या, डिंक, मध, धान्य, मासे, लोकर.
या नैसर्गिक पदार्थांमध्ये देखील दोन प्रकारचे पदार्थ असतात. जे पदार्थ आपल्याला सजीवांपासून मिळतात म्हणजे लोकर, मासे, फळे त्यांना जैविक पदार्थ म्हणतात, कारण ते कोणत्या तरी जीवापासून बनलेले असतात. आणि जे पदार्थ सजीवांपासून मिळत नाहीत म्हणजे पाणी, माती, खनिज त्यांना अजैविक पदार्थ म्हणतात. यामध्ये जैविक पदार्थांमध्येही दोन प्रकारचे पदार्थ असतात. जे प्राण्यांपासून मिळतात त्यांना प्राणीजन्य पदार्थ, तर जे वनस्पतीपासून मिळतात त्यांना वनस्पतीजन्य पदार्थ म्हणतात. मानवनिर्मित पदार्थ. आपल्या परिसरात निसर्गातून मिळणारे पदार्थ जसे असतात तसेच असेही पदार्थ असतात की जे मानवाने उपलब्ध पदार्थांवर स्वतः प्रक्रिया करून नव्याने पदार्थ बनवलेले असतात, त्यांना मानवनिर्मित पदार्थ म्हणतात. हे पदार्थ मानवाने स्वतःच्या गरजेप्रमाणे बनवले असल्यामुळे ते वापरण्यास खूप सोयीचे असतात. कमी खर्चाचे असल्यामुळे यांची संख्याही खूप मोठ्या प्रमाणात वाढली. कपाट, सोफा सेट, टीव्ही, पंखा, मोबाईल फोन या वस्तू निसर्गात मिळतात का?
नाही बाई, या वस्तू बनवल्या जातात किंवा दुकानांमधून विकत घेतल्या जातात.
हो, म्हणजेच खूप उपलब्ध वस्तूंचा वापर करून मानव त्यापासून नवीन काहीतरी बनवत असतो, त्यालाच मानवनिर्मित पदार्थ असे म्हणतात. मानवाने स्वतःचे जीवन सुखी करण्यासाठी निसर्गातील विविध पदार्थांचा वापर केला. मला काही मानवनिर्मित उदाहरणे सांगा.
मातीपासून मडके बनवणे, लाकडापासून खुर्ची, टेबल आणि कपाट बनवणे, चामड्यापासून बूट, चप्पल बनवणे.
मातीपासून चहाचे कप पण बनवले जातात. कापसापासून कपडे तयार केले जातात. कागदापासून वह्या तयार केल्या जातात.
मानवनिर्मित पदार्थांची संख्या खूप मोठी आहे. पावसापासून संरक्षण करण्यासाठी पूर्वी गावात गोणपाटापासून बनवलेली इरली वापरली जात. आता आपण छत्री वापरतो. आताचे आपले रेनकोट, दप्तरे, वह्यांचे कव्हर या सर्वांसाठी प्लास्टिकचा वापर होत आहे. पूर्वी दिव्याच्या प्रकाशात आपली सर्व कामे होत असत. आता आपल्या घरात ट्यूबलाईट असते. पूर्वी आपण जास्त लोखंडी बादल्या, लोखंडी पिंप यांचा वापर करायचो. आता मात्र या सर्व वस्तू प्लास्टिकच्या स्वरूपात जास्त प्रमाणात वापरतो, कारण ते वजनाने हलके आणि कमी खर्चाचे असल्यामुळे जास्त सोयीस्कर असते. याचीच आपण आणखी काही उदाहरणे पाहू. उदाहरणार्थ, बांधकामासाठी पूर्वी बांबू, माती, दगड, लाकूड, नारळाच्या झावळ्या, चुना यासारखे नैसर्गिक पदार्थ वापरले जायचे. परंतु आता विटा, सिमेंट, कॉन्क्रीट इत्यादी मानवनिर्मित वस्तूंचा वापर केला जातो. पूर्वी अन्न शिजवण्यासाठी मातीच्या चुलीचा वापर केला जायचा. आता आपण स्टोव्ह किंवा गॅसवर अन्न शिजवतो. पूर्वी प्रवास करताना घोडे, बैलगाड्या यांचा उपयोग व्हायचा. आता मात्र आपण मोटार, रेल्वे, विमान याने प्रवास करतो. पूर्वी लेखनासाठी मोराच्या पिसाचा, टाकाचा वापर करत असत. आता पेन, पेन्सिल यांचा वापर करतो. पूर्वी कपड्यांसाठी कापूस, रेशीम, लोकर यांचा वापर जास्त होत होता. आता मात्र कापडासाठी नायलॉन, रेयॉन यासारखे धागे जास्त प्रमाणात वापरतात. मानवाने निर्माण केलेल्या पदार्थांवर रासायनिक क्रिया केल्यामुळे त्या पदार्थात कायमचे बदल होतात आणि एक नवीन पदार्थ तयार होतो. या तयार झालेल्या नवीन पदार्थांपासून पूर्वीचा पदार्थ आपल्याला परत मिळत नाही. शिवाय त्याच्या गुणधर्मातही बदल होतात. या क्रियेलाच अपरिवर्तनीय बदल असे म्हणतात. उदाहरणार्थ, वाळू आणि चुनखडीपासून काच तयार करता येते, पण या काचेपासून पुन्हा वाळू आणि चुनखडी हे पदार्थ मिळत नाहीत. पिकलेली फळे पुन्हा कच्च्या स्वरूपात मिळत नाहीत. पदार्थांची निर्मिती. चला तर मग हे पदार्थ कसे तयार होतात ते आपण पाहूया. रबर. रबराच्या कोणकोणत्या वस्तू असतात?
खोड रबर, गाडीचं टायर, सायकलचं टायर, रबराची खेळणी.
तुम्हाला रबर कसा मिळवतात हे माहीत आहे? तर रबर हा एक नैसर्गिक पदार्थ काही विशिष्ट झाडांचा चीक म्हणजेच रस गोळा करून मिळवतात. रबराची झाडं ब्राझील या देशामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतात. त्यामुळे त्याचे वनस्पतीशास्त्रीय नाव हेविया ब्राझिलियान्सिस हे आहे. आता सर्वच देशांमध्ये या झाडांची लागवड करण्यात येते, जसे अरुणाचल प्रदेश, गोवा, ओरिसा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, अंदमान निकोबार आणि महाराष्ट्र इथे रबराची लागवड आहे.
बरं का मुलांनो, अशा या रबराचे दोन प्रकार आहेत, नैसर्गिक रबर, कृत्रिम रबर. नैसर्गिक रबर हे रबराच्या झाडाच्या चिकापासून मिळते. या चिकाला लॅटेक्स असे म्हणतात. रबराला विशिष्ट गंध व पांढरा रंग असतो. वल्कनायझेशन प्रक्रिया. एकदा चार्ल्स गुडियर या शास्त्रज्ञाच्या हातून रबर आणि गंधक यांचे मिश्रण चुकून पेटत्या स्टोव्हवर पडले. स्टोव्ह विझल्यानंतर रबराचे अधिक टणक व कमी ताणले जाणारे असे स्वरूप त्याच्या लक्षात आले. या प्रयोगाचा व्यवस्थित अभ्यास करून त्याने वल्कनायझेशनचा शोध लावला. रबराच्या या टणक टायर्समुळे दळणवळणात प्रगती झाली आणि रबराच्या टणक, मऊ अशा अनेक वस्तू बनवल्या जाऊ लागल्या. उदाहरण, गाडीचे टायर. वल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये रबराला गंधकाबरोबर 3-4 तास तापवले जाते. रबराला कठीणपणा या गंधकामुळे येतो. त्यामुळे कोणती वस्तू बनवणार आहे त्यावरून या गंधकाचे प्रमाण ठरवले जाते. जर खोड रबर, रबराचे चेंडू, रबर बँड किंवा रबराची खेळणी यासारख्या वस्तू बनणार असतील तर त्यात गंधकाचे प्रमाण कमी असते. पण जर सायकलचे, मोटारीचे चाक यासारख्या टणक वस्तू बनणार असतील तर मात्र गंधकाचे प्रमाण जास्त असते. कागद. आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे कागद. कागदाचे कोणकोणते उपयोग आहेत सांगा बरं.
आपण लिहिण्यासाठी जी वही वापरतो ती कागदाची बनवलेली असते. वर्तमानपत्र, गोष्टींची पुस्तकं कागदाचीच बनलेली असतात.
गवत, लाकूड, चिंध्या तसेच रद्दी कागद अशा पदार्थांचे सेल्युलोज धागे एकमेकात गुंतल्याने त्यांचे जाळे तयार होऊन बनलेला पदार्थ म्हणजे कागद होय. हे धागे सेल्युलोज धागे म्हणून ओळखले जातात. कागद कसा तयार होतो? कागद बनवण्यासाठी पाईन सारख्या सूचीपर्णी वृक्षांचा उपयोग होतो. या झाडांच्या लाकडांच्या ओंडक्यांची सालं काढून त्यांचे लहान लहान तुकडे करतात. हे तुकडे आणि विशिष्ट रसायनांचे मिश्रण बराच काळ भिजत ठेवले जाते. त्यामुळे या ओल्या झालेल्या लाकडाचा लगदा तयार होतो. त्यावर या रसायनांची क्रिया झाल्यावर या लाकडाच्या लगद्यातील तंतुमय पदार्थ वेगळे होतात. त्यानंतर त्यामध्ये काही रंगद्रव्ये मिसळली जातात आणि रोलर्समधून लाटलेला लगदा पुढे येऊन कोरडा होऊन कागदाच्या रूपात गुंडाळला जातो आणि असा हा तयार झालेला कागद आपल्याला वापरण्यासाठी मिळतो.
कागद बनवण्यासाठी खूप झाडे तोडावी लागत असतील ना?
हो तर, त्यासाठी कागद आणि झाडे यांचा खूप जवळचा संबंध असल्यामुळे आपण झाडे वाचवण्यासाठी कागदही वाचवणे खूप गरजेचे आहे.
बाई, मग हा कागद सर्वात प्रथम कुठे तयार झाला?
छान प्रश्न आहे. आजच्या कागदाचा पूर्वज चीनमध्ये निर्माण केला गेला. कागद निर्मिती ही पौराणिक चीनमधील 4 महान शोधांपैकी एक समजली जाते. मात्र भारतामध्ये वर्तमानपत्रांसाठी जो कागद तयार करण्यात आला त्याचा कारखाना 1955 मध्ये मध्य प्रदेशमधील नेपानगर येथे स्थापन करण्यात आला. तसेच गुजरातमधील सोनगड येथेही कागद तयार केला जातो. महाराष्ट्रामध्ये चंद्रपूरजवळ बल्लारपूर येथे कागद कारखाना आहे. आपण कागदाचा वापर काटकसरीने करू, त्याचबरोबर निसर्गाचेही रक्षण करू. कृत्रिम धागे. मुलांनो, आपल्याला कोणकोणत्या पदार्थांपासून धागे मिळतात?
लोकर, कापूस इत्यादींपासून.
ठीक आहे, मग कापड कसे तयार होते?
धाग्यांपासून.
वाढत्या लोकसंख्येची वस्त्रांची गरज पूर्ण करण्यासाठी कृत्रिमरित्या धागे निर्माण करण्याची कल्पना सुचली. त्यानंतर खूप संशोधन करून असंख्य प्रकारचे कृत्रिम धागे उपलब्ध झाले. उदाहरणार्थ nylon, Dacron, Terylene, Terene, polyester आणि रेयॉन इत्यादी. पूर्वी बऱ्याचशा वस्तू नैसर्गिक धाग्यापासून बनत होत्या, तर आता त्याच वस्तू बनवण्यासाठी कृत्रिम धाग्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. नायलॉन. बाई, नायलॉन म्हणजे काय हो? पूर्वीच्या काळी नैसर्गिक धाग्यांपासून बनणाऱ्या सर्व वस्तू आजकाल कृत्रिम धाग्यांपासून बनवता येतात. त्यापैकी नायलॉन हा एक कृत्रिम धागा आहे. या धाग्याचा शोध न्यूयॉर्क आणि लंडन येथे एकाच काळात लागला. त्यामुळे न्यूयॉर्क म्हणजे NY आणि लंडन म्हणजे LON यांच्या पहिल्या अक्षरांना एकत्र करून या धाग्याला नायलॉन हे नाव देण्यात आले. हे धागे चमकदार, पारदर्शक आणि मजबूत असतात. नायलॉनची निर्मिती ज्या साध्या सुध्या घटक पदार्थांपासून केली गेली ते होते कोळसा, पाणी व हवा. नायलॉन म्हणजे कधीही न फाटणारे असे वस्त्र आहे. नायलॉनचा एक एक धागा हा पोलादा एवढाच मजबूत, कोळ्याच्या जाळ्यातील धाग्या एवढा अत्यंत बारीक, पण अन्य कोणत्याही नैसर्गिक धाग्याहून अधिक लवचिक आहे. सांगा बरं, असा धागा तुम्ही कुठे पाहिला आहे का?
हो बाई, मासेमारीची जाळी आणि दोरखंड. दोरखंड पूर्वी काथ्याचे असायचे, आता मात्र नायलॉनचे असतात.
रेयॉन.
बाई, रेयॉन म्हणजे काय?
कापूस आणि लाकडाचा लगदा सोडियम हायड्रॉक्साईडच्या रसायनामध्ये विरघळून एक द्रावण तयार केले जाते. या द्रावणापासून यंत्राच्या मदतीने जो धागा मिळतो त्यालाच रेयॉन असे म्हणतात. रेयॉनलाच कृत्रिम रेशीम असेही म्हटले जाते. हा धागा खूप मजबूत असतो आणि त्याला चकाकी पण असते. तसेच तो सूर्याच्या किरणांसारखा चमकदार असतो, म्हणूनही त्याला रेयॉन असे म्हणतात.
डेक्रोन, टेरेलिन, टेरिन. खनिज तेलापासून मिळणाऱ्या विविध हायड्रोकार्बनचा उपयोग करून एक बहुवारिक शृंखला म्हणजेच एक साखळी तयार केली जाते आणि त्याचा वापर करून काही प्रकारचे धागे बनवले जातात. परंतु यातून तयार होणारे धागे थंड झाल्यावर त्यांचा एक अखंड आणि लांब तंतू बनतो आणि या तंतूंना पीळ देऊन धागा बनवतात. वेगवेगळे रसायने वापरली की वेगवेगळ्या गुणधर्मांचे धागे बनतात आणि याच धाग्यांना डेक्रोन, टेरेलिन आणि टेरिन असे म्हणतात. कृत्रिम धाग्याचे गुण.
हे सर्वच धागे आपल्याला उपयोगी असतात का?
हो, कृत्रिम धागे खूप मोठ्या प्रमाणात तयार करता येतात. त्याचबरोबर त्यांची किंमतही कमी असते. टिकाऊ आणि मजबूत असल्यामुळे ते खूप दिवस वापरता येतात. हे धागे पाणी शोषून घेत नाहीत, त्यामुळे कपडे लवकर सुकतात. असे कपडे वापरण्यासाठी हलके, सोयीस्कर असतात. या कपड्यांवर सुरकुत्या किंवा ओरखडे पडत नाहीत. कपड्यांना चकाकी असल्यामुळे आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यास मदत होते.
म्हणजे या कृत्रिम धाग्याच्या वापरामुळे आपल्याला काहीच धोका नाही ना?
असे नाही. कृत्रिम धागे पाणी शोषून घेत नाहीत, त्यामुळे शरीराचा घाम शोषला जात नाही. या धाग्यांच्या सतत वापरामुळे त्वचा ओलसर राहून त्वचेचे विकार होण्याची शक्यता असते. असे कपडे उन्हाळ्यात वापरणे खूप त्रासाचे असते. कृत्रिम धागे लगेच पेट घेतात. या कपड्यांनी पेट घेतला तर ते त्वचेला चिकटून बसतात आणि गंभीर स्वरूपाच्या जखमा होतात. या धाग्यांचे सूक्ष्मजीवांद्वारे विघटन होत नाही. म्हणजेच कृत्रिम धागे जितके उपयोगी आहेत तितकेच ते हानिकारकही आहेत.